तर नमस्कार मित्रांनो, आज आपण सकाळ सकाळी लाईव्हमध्ये आलेलो आहेत. तर तुम्ही पण लवकरात लवकर लाईव्हमध्ये या. मित्रांनो, लाईव्हमध्ये आल्यावर लाईक करा व्हिडिओला, लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा. तर मित्रांनो, आज आपण सकाळी लवकरच लाईव्हमध्ये आलो आहे, तर तुम्ही पण लवकरात लवकर लाईव्हमध्ये या आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, तुमचे यूट्यूबबद्दल काही कॉमेंट अस मित्रांनो तुमचे यूट्यूबबद्दल काही प्रश्न असतील तर कॉमेंट करून विचारा.
तर मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवरती तुम्हाला असेच यूट्यूबविषयी सर्व व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, पटापट लाईव्हमध्ये या आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्हाला जर यूट्यूबबद्दल काय प्रश्न विचारायचे असतील तर कॉमेंट करा, तर त्यावर नक्कीच तुम्हाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आणि मित्रांनो ही लाईव्ह स्ट्रीम जास्तीत जास्त शेअर पण करा आपल्या मित्रांना, म्हणजे ते सुद्धा लवकरात लवकर लाईव्हमध्ये सहभागी होतील. मित्रांनो, तुमचा चॅनल मॉनिटाईज आहे का नाही ते कमेंट करून सांगा. तर लवकरात लवकर कमेंट करा. आणि मित्रांनो, तुम्ही कुठून लाईव्ह स्ट्रीम पाहताय ते पण सांगा. आणि मित्रांनो, तुम्ही कुठून लाईव्ह स्ट्रीम पाहताय कमेंट करून सांगा, कुठून लाईव्ह स्ट्रीम पाहताय ते. आणि मित्रांनो, तुमचा चॅनल मॉनिटाईज आहे किंवा नाही कमेंट करा. मित्रांनो, लवकरात लवकर लाईक करा, लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा आणि लवकरात लवकर तुम्ही पण या लाईव्ह स्ट्रीममध्ये. मित्रांनो, तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट करून विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये.
मित्रांनो पटापट लाईक करा या लाईव्ह स्ट्रीमला. मित्रांनो तुमच्याकडे आवाज येतो का नाही कमेंट करून सांगा. तुमच्याकडे आवाज स्पष्ट येतो का नाही ते पण सांगा. मित्रांनो तुमची कमेंट येत नाही <clears throat> तर कमेंट करा. मित्रांनो यूट्यूबबद्दल तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट करून विचारू शकता. तुमचं चॅनल मोनोटाईज असेल नसेल तुमचे तर त्याबद्दल तुम्ही कमेंट करू शकता. यूट्यूब चॅनलबद्दल मित्रांनो तुम्हाला काही माहिती असल्यास कमेंट करून विचारू शकता तुम्ही. तर मित्रांनो पटापट लाईव्ह स्ट्रीममध्ये या आणि लाईक करा. तर मित्रांनो आज लवकरच लाईव्हमध्ये आलो आपण, तर तुम्ही पण लवकरात लवकर लाईव्हमध्ये या.
आणि व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक करा मित्रांनो. मित्रांनो, आज तुम्हाला यूट्यूबबद्दल काही माहिती सांगणार आहे, तर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता कॉमेंट करून. मित्रांनो, तुम्हाला यूट्यूबबद्दल जर काही अडचणी येत असल्यास कॉमेंट करा आणि पटापट व्हिडिओला लाईक करा. तर पटापट मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल लाईव्ह स्ट्रीममध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पटापट लाईव्हमध्ये या आणि तुम्हाला जर काही यूट्यूबबद्दल प्रश्न विचारायचे असतील तर कॉमेंट करून विचारू शकता तुम्ही. तुमच्या यूट्यूब चॅनलबद्दल जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर. आणि मित्रांनो, तुमचा चॅनल चेक करायचा असेल तर कॉमेंट करून विचारू शकता तुम्ही. तर लवकरात लवकर तुम्ही पण लाईव्ह स्ट्रीममध्ये या. आणि मित्रांनो, तुमच्याकडे स्पष्ट आवाज येतोय का नाही ते पण सांगा. मित्रांनो, लाईव्ह स्ट्रीमवर आल्यावर पटापट लाईक करा. तर पटापट लाईक करा आणि शेअर पण करा, म्हणजे आपले मित्र सगळे लाईव्हमध्ये सहभागी होतील. <clears throat> तर पटापट मित्रांनो लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा आणि तुम्ही पण सहभागी व्हा लवकरात लवकर लाईव्ह स्ट्रीममध्ये. मित्रांनो तुमचे काही प्रश्न असतील यूट्यूब चॅनलबद्दल, तुमचं चॅनल जर रिव्ह्यूज कंटेंटमध्ये आला असेल किंवा मोनोटाईज होत नसेल तर कॉमेंट करून सांगा, तर नक्कीच तो चॅनल आम्ही येथे चेक करण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो लवकरात लवकर लाईव्ह स्ट्रीममध्ये या आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. तर लवकरात लवकर दहा लाईक करा मित्रांनो पटापट, तर पटापट दहा लाईक करा. तर मित्रांनो येथे आपण आज लाईव्ह चेकिंग केलेली आहे चॅनलची. तर आज आपण येथे चॅनल चेकिंग करणार आहोत. तर तुमचे हे चॅनल चेकिंग करायचं असेल तर कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर तुमचा जर चॅनल युट्यूब चॅनल चेक करायचा असेल तर कॉमेंट करून सांगा, म्हणजे आपण लगेच तो चॅनल चेकिंग करू. आणि लाईक करा पटापट मित्रांनो आणि कॉमेंट पण करा. आणि मित्रांनो या चॅनलवरती नवीन पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो या चॅनलवरती आपण असेच यूट्यूब टिप्स देत असतो. यूट्यूबविषयी तुम्हाला या चॅनलवरती माहिती भेटेल सर्वच. युट्युब चॅनेल कसा बनवायचा, व्हिडिओ अपलोड कसे करायचे, टायटल थंबनेल कसे लावायचे यांचे सर्व व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. तेव्हा तुम्ही या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. तर लवकरात लवकर या लाईव्ह स्ट्रीममध्ये आणि मित्रांनो तुमचा तर मित्रांनो तुमचा यूट्यूबवरती चॅनल आहे का आणि असेल तर कोणता चॅनल आहे ते पण कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओला पटापट लाईक करा. तर मित्रांनो आज थोडेच वेळ अशी लाईव्ह स्ट्रीम चालू राहणार आहे. तर तुमचा काही चॅनल चेक करायचं असेल तर कॉमेंट करून सांगा चॅनल चेकिंग, तर आपण चॅनल लगेच चेक करू.
तर लवकरात लवकर मित्रांनो या लाईव्ह स्ट्रीममध्ये आणि व्हिडिओला पटापट लाईक करा. आणि मित्रांनो तुमचा चॅनल चेकिंग करायचं असेल तर कॉमेंट करा, आपण लवकरात लवकर तुमचा चॅनल चेक करू. तर मित्रांनो याच्या माध्यमातून तुमच्या चॅनलचं प्रमोशनसुद्धा होणार आहे, म्हणजे तुमच्या चॅनलवरती सबस्क्रायबरसुद्धा वाढतील. तेव्हा मित्रांनो लवकरात लवकर कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपले मित्रसुद्धा या लाईव्ह स्ट्रीममध्ये लवकरात लवकर सहभागी होतील आणि तुमचा चॅनलसुद्धा चेक करून भेटेल आणि प्रमोशनसुद्धा होईल तुमच्या चॅनलचं. तेव्हा तुम्ही लवकरात लवकर या चॅनलवरती या आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा आणि या चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर लवकरात लवकर तुम्ही पण या चॅनलवरती या. तर मित्रांनो चॅनलवरती आला तर काहीतरी कॉमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो तुम्ही कुठून लाईव्ह स्ट्रीम पाहताय पण ते मग कॉमेंट करून सांगा, कुठून तुम्ही लाईव्ह स्ट्रीम पाहताय आमची ते कॉमेंट करा. मित्रांनो येथे आपण लाईव्ह स्ट्रीम करत आहोत ला चेकिंग करण्यासाठी. तर तुमचा चॅनल येथे आपण चेकिंग करू. तुम्हाला जर तुमचा चॅनल चेक करायचा असेल किंवा प्रमोशन करायचं असेल तर येथे कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा. आणि या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा, म्हणजे आपण लाईव्ह चेकिंग करू. मित्रांनो एक वेळ तुमच्याकडे आवाज येतो का नाही ते पण सांगा, आवाज येत असेल किंवा नसेल तरी सांगा, क्लिअर आवाज येतो का नाही तुमच्याकडे ते तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा तुमच्याकडे आवाज क्लिअर येत आहे का नाही ते. मित्रांनो आज यात आपण यूट्यूब चेकिंग करणार आहोत, युट्यूब चॅनल चेकिंग करणार आहोत. तर तुमचा मित्रांनो चॅनल चेकिंग करायचा आहे का तर कॉमेंट करा, आपण लगेच चॅनल चेकिंग करू. आणि पटापट मित्रांनो लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा, पटापट लाईक करा मित्रांनो. मित्रांनो अजून लाईक वाढत नाहीत तर तुम्ही लवकरात लवकर लाईक करा. मित्रांनो लाईव्ह स्ट्रीममध्ये आला आहात तर लाईक पण करा एक वेळेस, म्हणजे आणखी आपले मित्र या लाईव्ह स्ट्रीममध्ये येतील.
मित्रांनो, यूट्यूबविषयी तुम्हाला कुठली पण माहिती पाहिजे तर कॉमेंट करा. मित्रांनो, या चॅनलवरती तुम्हाला यूट्यूबविषयी सगळी माहिती भेटत राहते. तर या चॅनलविषयी सगळी माहिती भेटतील आणि सगळे यूट्यूबविषयीच तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत. तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या लाईव्ह स्ट्रीमला पटापट लाईक करा. मित्रांनो, तुम्ही अजून या लाईव्ह स्ट्रीमला लाईक केलेले नाही तर पटापट लाईक करा.